सकाळ संध्याकाळ प्रत्येक स्त्रीच्या मनात एकच प्रश्न,
बघू शकता, इथे बघा मी दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, थोडेसे मोठे मोठे आहेत. इकडे टमाटर आहे, कांदा लालसर झाला की टमाटर भाजून घेऊ आपण आणि नंतर त्याच्यात वाटण टाकू.
भाजी काय बनावी?
आणि मी कोणती भाजी बनवणार आहे ते तुम्ही बघाच. आता बघू शकता कांदा लाल भाजलेला आहे. आता आपण ह्याच्यात थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. नंतर आता बारीक चिरलेला कांदा, हा टमाटर, हे तुम्हाला अंदाज आलाच असेल कोणती भाजी बनवणार आहोत आपण. आता ह्यातले 2 चमचे आपण वाटण टाकणार आहोत. हे बघा, आता आपण याच्यात हळद टाकत आहोत, घाटी मसाला थोडासाच टाकते मी, नवीन बनवलाय त्याच्यामुळे मला त्याचा अंदाज नाही माहिती, तिखट जास्त नाही जमत ना. तर हे मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे आपण. याच्यात आता पाणी टाकायचं आहे. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहे, आपल्या अंदाजानुसार. मी 2 माणसांसाठीच बनवत आहे, त्याच्यामुळे मी थोडंसंच टाकलेलं आहे मीठ. मी मसाला पण थोडासा टाकला आहे, तुम्ही बघितलात. आता आपण याच्यात पाणी टाकणार आहोत, बघू शकता 2 माणसांच्या अंदाजानुसार मी पाणी 1 तांबे पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला उकळी आल्यावर शांत 10 मिनटं शांत आचेवर कमी फ्लेमवर उकळी आल्यावर ठेवायचं आहे थोडंसं. नंतर मग आपण गॅस बंद, फरसाण टाकायचा आपला. शेवभाजी वेगळी असते, हा फरसाण आहे, फरसाण टाकायचा. आणि 1-2 मिनटातच गॅस बंद करून द्यायचा, नाही तर मग ते जास्त शिजलं जातं, तो मिक्स जास्त हे होतं. बघू शकता 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण हे फरसाण आपण याच्यात टाकणार आहोत आणि मग नंतर बघणार 2 मिनटात आपली शेवभाजी रेडी. बघू शकता किती सुंदर अशी दिसत आहे आपली भाजी. गॅस बंद करत आहे.
आणि पटकन चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ही शेवभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सांगा. चला तर मग भेटूया आपण लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ रील्स बघतच असाल. सध्या एक महिना बंद होतं, एक महिना माझी तब्येत भरपूर खराब होती. आता हळूहळू कवर होते, तर भेटतील तुम्हाला व्हिडिओ. आणि हो, मी सध्या मुलं कॉलेजमध्ये कॉलेजला जात असल्यामुळं, एक्स्ट्रा क्लासेसमुळं आणि माझी तब्येत खराब होती, त्याच्यामुळं मेस सध्या बंद ठेवलेली आहे. बघूया आता नंतर कधी योग येतो आहे. चला तर मग भेटूया लवकरच.